वसमत विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय राजुभैय्या नवघरे यांच्या संकल्पनेतून दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जन्मोत्सव व राष्ट्रीय युवा दिनच्या निमित्ताने वसमत मॅरेथॉन स्पर्धा 2026चं आयोजनाची बैठक आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संपर्क कार्यालयामध्ये पार पडली. या ठिकाणी भैयाच्या माध्यमातून मागच्या 2 वर्षापासून वसुमती मॅरेथॉन स्पर्धा ही आयोजित केली जाते. या स्पर्धेचं हे सलग तिसरं वर्ष आहे. या स्पर्धेच्या नियोजनासाठी वसमत तालुक्यातील सर्वच शिक्षकप्रेमी तसेच वसमत राष्ट्र राजुभैय्या नवघरे सेवा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या स्पर्धेच्यासाठी उपस्थित होते. या स्पर्धेत या ठिकाणी दोन गटामध्ये ही स्पर्धा होणार आहे. पहिली गट हा पुरुष गट असेल. 18 वर्ष वयोगटाच्या वरील सर्वच स्पर्धकांना या गटामध्ये भाग घेता येईल. त्यानंतर दुसरा गट असेल महिलांचा गट. महिलांच्या गटामध्ये 18 वर्षाच्या वरील सर्वच महिलांना या गटामध्ये सहभागी होता येईल. पुरुष गटाचं अंतर असेल 10 किलोमीटर आणि महिला गटासाठी अंतर असेल 5 किलोमीटर. तसेच 45 वर्षाच्या वरील पुरुष गटासाठी सुद्धा ही या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्यात अंतराची लिमिट असेल 3 किलोमीटर. 45 वर्षातील पुरुष गटासाठी अंतर 3 किलोमीटर व 40 वर्षाच्या वरील महिलांसाठी अंतराची लिमिट असेल 3 किलोमीटर. या स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील, शहरी भागातील युवकांना या ठिकाणी क्रीडा क्षेत्राकडे वळवण्याचं काम निश्चितच या स्पर्धेच्या माध्यमातून, भैयाच्या माध्यमातून होत आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व तालुक्यातील क्रीडाप्रेमींनी सहभागी व्हावं, युवकांनी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं असे आयोजन आव्हान या ठिकाणी राजुभैय्या नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत. या स्पर्धेच्या आयोजनाची तारीख आहे 11 जानेवारी. 11 जानेवारी रोजी या स्पर्धेचं आयोजन आहे. त्या स्पर्धेच्या नोंदणीची सर्व डिटेल याच्यानंतर आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेण्याचं आवाहन आम्ही राजुभैय्या नवघरे, आदरणीय आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या वतीनं व राजुभैय्या नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना करत आहोत.
या स्पर्धेची म्हणजे वसमत पुरतं मर्यादित स्पर्धा आहे का बाहेर जिल्ह्यात?
बाहेर जिल्ह्यातील स्पर्धक सुद्धा त्यांनी या स्पर्धेचं कार्यक्षेत्र हे संपूर्ण महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातील सर्व स्पर्धक या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात.
गेल्या वेळेस मंत्री इंद्रनील नाईक उपस्थित होते, यावेळेस विशेष उपस्थिती कोण?
हो, या ठिकाणी यावेळेस सुद्धा विशेष या ठिकाणी अतिथीची उपस्थिती राहील. पुढील त्याच्यामध्ये आम्ही जीव तुझ्यात रंगला येथील नायक आणि नायिका राणा आणि अंजली हे या ठिकाणी उपस्थित असतील.